नमस्कार मित्रांनो, Randive poultry farm YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आपलं विहिरीचं काम चालू आहे. दोन तीन दिवसापासून काही शेताकडे चक्कर मारली नव्हती. म्हटलं चला आज जाऊन येऊ, मूतखड्याचा त्रास होत होता मला, त्यामुळे आज चक्कर मारली. आपलं विहिरीचं काम रिंगवतनं चालू आहे. हे बघा आपली मक्का, मक्याचा पण मस्त तुरा वगैरे सोडलेला आहे. पावसाने दोन तीन दिवसापासून दांडी मारली, त्याच्यामुळे थोडंसं पाणी कमी झालं तिला. आता मक्का मस्त झाली. हे बघा आपलं शेड, शेड पण इथून तिथून मस्त मोठं दिसतंय भाऊ भावांनो. हे बघा शेड आपलावाला कागद लावून एकदम कंप्लीट झालेला आहे. दोनशे चाळीस फूट शेड लांबी आहे, तीस फूट रुंदी आहे आपली शेडची. बघा शेडची दोरी बायरूप वगैरे बांधून एकदम रेडी केलेली आहे. दीड फुटाची पट्टी बी बांधणार आहे कागदाची अजून. हे पलीकडची बाजू आहे, या बाजूने पण आपल्याला ती कागदाची पट्टी आणलेली आहे, आपण ती बांधायची आहे. म्हणजे काय होईल, पक्षी वगैरे मध्ये काही जाणार नाही आणि पिल्ल्यांना मस्त सोय होईल. कागदाचा सोय एकदम मस्त झालेली आहे भावांनो. लवकरच आपलं शेड चालू होऊन जाईल. हे बघा आपलं पाण्याचं टाकीचं नियोजन आहे, मस्त टाकी केलेली आहे तयार, दोन टाक्या आहे. अशी मस्त असं शेड तयार झालेलं आहे मित्रांनो. आता उद्या भांडे बांधून पिल्ले आल्यावर पुन्हा आपण भेटूया. चला.